बाई घाम येऊन गेला, केव्हाची याची वाट पाहून पाहून थकले. हा 2 वाजेपासून येऊन बसले, 4 वाजू राहिले. हे येत का बरं नाही यार? थांब आता फोनच लावून पाहते याला. फोन लावले तरी उचलले नाही आणि 2-4 उचलले नाही. नाही उचललं ते शी. मी काय पागल म्हणून येऊन बसली की इथं? बोलवतो मी कुठं घासात ऊसात मक्कात. मला नाही असं वागणंच पटत नाही. लवकर ये म्हणा बाबा लवकर. आता मी उभं राहून राहून थकले. बस काही ना बस ते काय करू आता. ये ना बाबा.
जस जीवात जीव घुटमळ. अरे काय फडफड फडफड करते गाड्या? अरे शालू, शालू काय करते इकडे? शालू थांबा, आता शालूला जाऊन विचारू काय करते शालू.
बाई का बरं येत नाहीये? गिन्नी गवत कसं लागतं नाही हाताला. त्याच्यावर जर झोपलं तर काय होईल बाई?
शालू आज बघतोय आता शालूच लय नाटक करत होते ना आज. गावली बर गावली.
काय रे?
इकडे काय चक्क उसात?
मी का उसात?
मग काय चक्क उसात?
अरे काय नाही रे, मी असंच आले होते. तू कस काय आला इकडं?
<laughs> भाग्य उजळलं आमचं आलं.
कस काय?
<laughs> तू भेटणं म्हणजे आमचं भाग्य उजळलं. हा हा खरं सांग काय करते इकडे?
हा ते तर आहेच म्हणा, बरोबर आहे. काय नाही रे, असंच आले होते फिरत फिरत.
पटकन सांग, तू गवतामध्ये काय करते?
बाई तुला लय साऱ्या गावाच्या उचापत्या राहते. तुला अख्ख्या गावाच्या उचापत्या राहते का रे? सारखं माझ्यावर ध्यान देऊन राहतो मी, इकडे गेले तिकडे.
तुझ्यावर ते ध्यान राहतच माझं आलं.
का का बरं का?
हम्म तुला माहित नाही का राहत ते का?
हम्म ए, जाऊ दे बाई.
<laughs> लय नाही नाही म्हणायचे ना.
आता सांगू का तुला खरं खरं?
आज बसली. बोल बोल बोल, काय सांग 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 खरं सांग.
ए बाई, मी सांगते पण कोणाला गावात माहिती नाही झालं पाहिजे बरं का.
बिलकुल नाही, मी सांगणार बिलकुल नाही सांग.
नक्की ना? प्रॉमिस?
प्रॉमिस सांग.
अरे तो नाही का तो एक पोरगा आहे, मला त्याचं नाव बिव नाही माहिती.
श्याम अ अ अ श्याम ना? आ
<laughs> गप ना आता. हा तर मी त्याचीच वाट बघते.
हा श्याम चालू. <laughs> मग आता
हा मग काय नाही, येतोय तो केव्हाच. अरे 2 वाजेपासून वाट बघते रे, येतच नाही.
हे कशाला वाट बघायची अशी? आता मी आलो ना, श्याम नाही तर समासाई. चल ये इकडे,
ऐ, इकडे ये, इकडे.
ये ना, ये इकडे, ये ये मध्ये, ये इकडे, ये ये इकडे, ये ये.
काय? अरे अरे तू असं काय करतोय? ए पोरा, अरे माझं ऐकतो का तू?
बस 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 ना खाली
काय बस काय बस काय? अरे तो जर आला ना आणि त्याने जर पाहिलं ना.
बस. हा ते आले पाहते ना, तुझा होईल तर पाहते.
अरे तुला माहिती का?
काय
त्याला काय माहिती नाही आपण दोघं बोलतो म्हणून फोनवर.
मग त्याला सांगायची बी गरज नाही ना?
काय सांगायची गरज नाही.
काय सांगायची गरज आहे?
येडा झाला का तू?
हा हा काय
जर कधी ना त्याला जर माहित झालं ना तर लय दिवे लागतील माझ्या, माहिती.
लागू दे, म्हणजे त्याला होऊ दे माहीत, त्याची दिवे मी लावतो ना.
हा का बरं?
अरे तो आता आपल्याला दोघांना बघितलं तो असंच पळून जाईल.
म्हणजे तू असं म्हणजे आमच्या दोघांचं काही लपड तोडायवरच आहेत काय?
असं बी तुम्हाला लय पसंत होते ना, तुला बी पसंत होतं. खरं सांग, खरं सांग. पण त्याने तुला पहिले प्रपोज केलं ना, म्हणून तू त्याची झाली ना.
जाऊ. हो हो, पण मला आवडतो रे तो, प्रेम करतो तो खूप माझ्यावर.
हो काय मग माझ्यात काय कमी आहे?
तुझ्यात काय कमी काय? तू साऱ्या गावाच्या पोरीनं चुना लावत फिरतो.
तुला माहिती आहे का?
तुला माहिती आहे का? म्हणजे गावातलं ना मला एकूण एक पोरींचं कांड माहिती आहे.
<laughs> हा
तुझ्या एवढा शातीर आहे ना त्याच्यापेक्षा दुप्पट शातीर मी आहे.
आणि तू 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 बी तर पाच सोडले, तू बी तर पाच सोडले,
मी काय केलं? हा कोणचे पास सोडले मी?
विसरली का?
गणप्या,
हा गणप्या, हर्या हर्या, रम्या, किश्या, पकिया
तो गणप्या, रम्या. हा अरे ते पोरं कसे होते तुला माहिती आहे का काही?
कसे होते?
एक होता गणप्या, तो काय करायचा सारखं गाय छाप चुना पुढे घ्यायला पैसे मागूनच, म्हणजे ते मीच द्यायचं का त्याला?
हा
तो म्हणजे बॉयफ्रेंड होता, मी त्याची गर्लफ्रेंड होते, नेमकं काय होतं?
तर मला काय माहित तुमचं काय होतं.
हा तर मग त्याला पैसे द्यायला लागायचे, मग दिला बाई सोडून दिला विषय कट करून. त्याच्यानंतर हार्या, हार्या काय करायचा प्रत्येक वेळेस कुठे जायचं म्हणलं का मला ह्या दुकानात हे घ्यायचं आणि त्या दुकानात ते घ्यायचं, दिलं सोडून.
सगळे फुकटेच होते मग, म्हणून तू सोडले का?
हा नाही सोडले.
हा चांगला आहे मग त्यापेक्षा.
हे चांगलं आहे बाई, मला प्रत्येक गोष्टीचा खर्च आहे, स्टोन, मोबाईल काय लागन ते ते सगळं तो घेतो.
बरं चाललं, मी बी तुला खर्च करेन, मी बी तुला खर्च करेन, जे म्हणलं ते.
काय आयफोन घ्यायचा आहे?
आयफोन घे ना, आयफोन घे, बाय फोन घे, फोन कोणता बी घे, काही टेन्शन नको घेऊ तू.
हा ना, चल मग दे आधी घेऊ, आधी दे ना.
हा आधी चान्स मारू दे ना मग, पहिले चान्स असं थोडीच आहे, पहिले चान्स मग आयफोन.
काय तो चान्स कसला? हा वय तिकडं.
मग आता आता शोरूम मध्ये गेला पहिले माणूस गाडी चालून पाहतो ना, गाडी चालून पाहतो मग विकत घेतो ना.
हा मग तुला काय मी गाडी वाटलंय?
अरे उदाहरण दिलं तुला, उदाहरण दिलं, तू बी गाडी नाही, मी बी ड्रायव्हर नाही.
तू ड्रायव्हर नाही, तू क्रिकेट मॅचचा कॅप्टन आहे.
एक चान्स दे ना चान्स मग
काय नाही नाही आधी नाही. हे भाई तू ना आता एक काम कर, मी तुला उद्या भेटते, उद्या.
कधी? उद्या नाही. हा उद्या तू येणार नाही मला माहिती आहे, तू फक्त पळ काढायच्या मागे राहशील.
हा मी नाही नाही मी तुला उद्या भेटते, खरंच पक्का प्रॉमिस, उद्या भेटते.
काय काय प्रॉब्लेम
तू आता निघून जा, कारण की तो येईन त्याला नाही, मी त्याला सोडू नाही शकत, त्याला नाही सोडू शकत
नाही, जाऊ दे, दे, आला तर आला, आला तर आला, आला पाहू ना आता. हां कोणला दे सोडून बा, जा दे, दे सोडून, दे सोडून, दे सोडून, दे सोडून.
नाही.
तुला तो आयफोन घेऊन देणार आहे का? अरे त्याचीच वांदे, तेच वांदे माहिती आहे का तुला?
काय त्याचे वांदे? तो माझ्यावर खरं प्रेम करतो.
ऐक ऐक, हे बाई, तुला आयफोन, एक स्कूटी, स्कूटी डायरेक्ट ज्युपिटर, भारी एकदम भारी म्हणजे स्कूटी घेऊन देणं.
हम्म हम्म हम्म.
भर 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 कुठे जायचं असलं की उसात पण यायचं, स्कूटी घेऊन यायचं मला भेटायला.
ऊसात कुठे चालेल का?
मग हे काय या रस्त्या रस्त्याने अशी बारीक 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 पावलं घेतलं की लगेच.
हा ना. हा तेच मग ठीक आहे.
तयार आहे ना मग?
तयार आहे, पण मग पुढच्या वेळेस प्लीज. <laughs> नाही, पुढच्या वेळेस.
नाही, आज आज चान्स, आज चान्स चान्स, आज आज चान्स फक्त एक एक चान्स, एक चान्स.
<laughs> नाही ग बाई, नंतर.
त्याला यायला टाइम आहे ना अजून, तोपर्यंत आपण चान्स मारू, तोपर्यंत आपण चान्स मारू, चान्स मारू ना आपण तोपर्यंत.
हम्म. नाही ग बाई, नाही ग. मला लाज वाटते. नाही.
त्याचं काय लाजायचं एवढं मग?
आ.
नाही नाही, असं बी तर तुम्ही चान्स मारणारच ना आता.
नाही, नंतर.
नंतर कधी?
पुढच्या वेळेस, नंतर नंतर प्लीज ना यार.
अरे आता चान्स, त्याला टाइम आहे अजून.
तुला असं वाटत नाही की तू जास्त बोर करतोय मला?
ए
यार मी कसं
काय काय
अरे तो गावातला.
कशाला टपकला मध्ये?
अरे टपकला म्हणजे काय चाललंय तुझं इथं?
दिसत नाही काय चाललंय?
ती कोणाची वाट पाहत होती? माझी वाट पाहत होती.
माझीच वाट पाहत होती ती.
तुला किती फोन केले मी?
अरे गाडी पंक्चर झाली, घामा करत झालो इकडे, ढकलत आणली गाडी माहिती का त्या फाट्यावरून गाडी एक.
तुला माहिती आहे का मी किती टेन्शन मध्ये आले? ह्यो माणूस आहे ना, जेव्हापासून मी तुझी वाट बघत थांबले ना, 2 वाजेपासून वाट बघते, ते आता आला 4 वाजता.
काय हा
एक तास त्यांनी माझा असा खाल्ला. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि असं आहे तसं आहे, तुला गाडी घेऊन देतो, आमकं घेऊन देतो.
पण चिटकून काय बसली होती त्याला?
आता टाइमपास काय करणार आहे मग?
टाइमपास काय असं टाइमपास असतो काय?
अरे मग माझ्याकडं मी काय सांगू, एकटी मला उसात भीती वाटत होती यार.
तिला कबूल केलं आता मी.
काय
तिला झालं आता आमचं जुळलं आता आमचं.
काय काय चाललंय, काय बोलतोय?
तो म्हणतोय मी तुला गाडी घेऊन देतो, हे घेऊन देतो, ते घेऊन देतो.
हे बघ, तिला एक स्कूटी, तिला एक
भामटा माणूस आहे, किती चवडत फिरत
ते जाऊ दे मरू दे, मला याच्याशी काही घेणं देणं नाही.
स्कूटी.
काय
आणि हेडफोन ऐकायचं आणि तू काय बसली जवळ तिचं?
वाघ येईन वाघ उसात.
अरे हेच मोठा वाघ आहे ना, वाघापेक्षा वाईट आहे.
अरे येड्या, तिला वाचवलं माहिती का मी? नाही एवढ्या बिबट्या घेऊन गेला असं कुठे बी.
चल काय सांगतो?
ए बाबा जाऊ दे, जाई ना तू आता.
मग
अरे लय तू समाजसेवा करायला लागला का आता?
समस्या म्हणजे मग काय?
काय गरज होती
अरे एकट्या बाईला सोडता कोणी असं?
माणसाला जाऊन धरायचं ना, इकडे बाहेर दिसल्या म्हणून एकटे फिरतो जरा.
जा रे तू, जा जा आपला.
हा जाय रे बाबा
ए ए
हा
तू.
असं काय, असं काय चांगलं काय
आता तू कबूल झाली ती ना.
काय कबूल झाले होते?
कबूल, काय कबूल झाली ती? काय कबूल झाली?
ती हा म्हणली ती मला आता.
अरे मग तू म्हणे माझ्यासोबत अफेअर कर वगैरे वगैरे.
काय म्हणली?
तुला माहिती ना माझा स्वभाव कसा आहे, मी करेल याच्याशिवाय अफेअर.
करणार आहे का?
अरे ती हा म्हणली ती आता.
अरे चांगली आहे ती, प्रामाणिक आहे.
ए बाबा जाय तू, मी ना
म्हणजे आमचे भांडण लावते का तू?
रिकाम टाइमपास करायला मला कोण नव्हतं.
काय झालं? त्रास झाला बघ, तुझं नाव घेतलं तरी त्रास होतो,
तू बाजूला रे, तू बाजूला, तू बाजूला रे,
ए बाबा जा तू,
त्रास होते,
तू बाजूला.
माझं काही प्रेम वगैरे नाही तुझ्यावर बर का.
नाव घेतलं तरी त्रास होते.
हिला आता ते लगेच चाल चाल पलटी मारली का?
चालू चालू पलटी मारले नाही.
काय
माझं याच्यावर माझ्या मनापासून प्रेम आहे आणि आमचं दोघांचं ग्रेट
बघ बघ
आता काय याच्यावरती प्रेम करते तू?
लव्ह आहे, रॉयल आहे रॉयल आम्ही दोघं.
रॉयल आहे.
अगं याच्याकडे गाडी सुद्धा जुनी आहे.
असू दे.
पाहिले ते गाडी भंगार गाडी घेऊन
नवी घेऊ ना आम्ही.
ए गाडी ना, गाडी नसले ना आपण पायी पायी चालू.
आला, ती गाडी पण पुढे गेली मध्ये.
तू टेन्शन, तुझ्या पायाला पाय देऊन खंबीर चालेल मी.
नाही नाही तू बघ.
ती जाय रे, जाय ना.
अरे पण नाही बोलते ना ती.
हे मला हा म्हणली ती, तू आल्यामुळे सगळा घोटाळा होऊन गेला,
खरं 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 काय बोलली?
अरे मी बोलले होते हा, पण
मला धोका नाही देत ना.
तू आल्यामुळे सगळा घोटाळा होऊन गेला माहिती का?
मी त्याला बोलले होते, पण मला रिकाम टाइमपास करायला काहीच नव्हतं.
तू तू जाय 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 जाय.
ए ए
अरे मी कसं काय, तू जा
गाडी रिटर्न टाकून दे.
बाबा निघ, चल निघ.
निघून, तू निघून जा निघ.
टाइमपास करतो का?
काय बस काय?
काय बस का म्हणजे काय?
हा.
जर तुला कोणाला सांगायचं सांगायचं बस, मला काय अडचण नाही बरं का. आणि
बरं.
अरे टाइमपास, आणि
मी माझ्या घरी सांगितलेलं आहे ऑलरेडी.
बरं बरं.
आम्ही लग्न करणार आहे दोघं.
हा.
हा का?
हा.
हा, मग काही नाही. बरं.
हा, मग काही नाही म्हणजे काय टाइमपास करतो का?
चल निघ. तुझ्यासारखे फुकटे ना मी लय वेळेस पाहिले, आमकं घेऊन देतो आणि तमकं घेऊन देतो. तू काय दात काढून जेवायचंय?
अरे काय घेऊन देणार आहे?
खरंच घेऊन देणार होतो तिला मी, स्कूटी बी बुक करून ठेवली तिसाठी.
काय कर्जावर घेऊन देणार होता का?
हा.
लोन काढून देणार होतो तिला, डायरेक्ट लोन.
तू आहे ना मला विमान जरी घेऊन दिलं ना तरी माझं प्रेम आहे ना दुसरं कोणावर हे करणार नाही.
नाही नाही, खरंच खरी नाही, अशी इमानदार मुलगी मी पहिल्यांदा
ए इसको बोलते काम.
हा.
पाहिली बरं का. मी तिची परीक्षा घेत होतो.
मग काय?
हा का?
हा, तू चांगला परीक्षा घेतो माणूस.
मी तिची ना परीक्षा घेत होतो.
प्रत्येक मुलीची परीक्षा घेतो रे तू, मला माहितीये गावातलं.
परीक्षा घेता घेता तिची पास झाली, हा म्हणली.
फक्त मुलीचीच परीक्षा घेतो का? मुलाची पण घ्यायचं ना.
नाही, मुलाची नको, मुलाची कुठं परीक्षा घेतो.
ए जा रे, चल चल इकडे बसू आपण गप्प.
अरे पागल पोरगा आहे तू.
चल आपण बसू इकडे गप्पा मारू.
हा.
आणि मला काय गाडी पंक्चर झाली ना म्हणून वेळ झाला.
अरे जाऊ दे, मी तुला किती वेळ सांगितलंय तू गाडी नको आणू म्हणून, नको आणू.
चल गप्पा मारू.
जरी हे तिकडून टाकली काय काय नाही डोक्यात पडेल ते.
अरे काय नाही, ती गाडी नवी घ्यायची आपल्याला आता. चल बसू आपण तिकडे.
हम्म.
आणि अशा रे या असे या बावट लोकांसोबत बोलायचंच नाही बरं का.
नाही रे,
मग काय माणूस आहे. आणि तू पण गुलगुल बोलत नाही का?
तुझा विश्वास आहे ना, तुझा विश्वास आहे ना माझ्यावर?
आहे ना, पण गुलगुल का बोलत होते त्याच्याशी? थोडं दूर बसायचं, जवळ किती बसायचं.
गोल गोल का बोलत होती? बरं चल आपण तिकडे जाऊन उरकून घेऊ, आपल्या मला जायचंय घरी मग.
चल चल चल.